नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही जण डेटवर जाणार आहेत. त्यांच्या मागावरती राकेश जाणार आहे, कारण त्याला ही गोष्ट अजिबात आवडत नाही आहे. त्याचं असं म्हणणं आहे की मिस ईश्वरी म्हणजे इंदोरी जिलेबी ही फक्त माझी आहे आणि ती दुसरं कोणाचीच होऊ शकत नाही, असं त्याचं म्हणणं असतं आणि म्हणून तो तिच्या मागे मागे जात असतो. ईश्वरीने त्याच्यापासून कितीही स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही राकेश काही तिचा पिच्छा सोडायला तयार नाही. तो प्रत्येक वेळेस तिच्या मागे मागे जात राहतो आणि तिला प्रत्येक वेळेस तावडीमध्ये पकडण्याचा, कात्रीमध्ये पकडण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरी प्रत्येक वेळेस त्याला त्याची लायकी दाखवत असते, पण राकेश मात्र तिच्या मागावरती वारंवार जात असतो. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे? ईश्वरी मात्र भयानक चिडलेली आहे आणि राकेशचं हे वागणं तिला त्रास देत आहे. त्यामुळे ईश्वरी ऐनवेळी एक निर्णय घेणार आहे आणि तो निर्णय असा की ईश्वरी अर्णवला प्रपोज करणार आहे. कॅफेमध्ये खूप छान असा रोमॅन्टिक माहोल आहे आणि तिथेच ईश्वरी त्याला प्रपोज करणार आहे. आणि जेव्हा राकेश हे सगळं पाहतंय, ही गोष्ट तिच्या लक्षात आलेली असते, तेव्हा तिने जाणून बुजून ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तिला खरं तर अर्णववरील प्रेमाची जाणीव पण झालेली आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत हे सुद्धा तिला माहिती आहे. पण या राकेशला जन्माची अद्दल घडवण्यासाठी ईश्वरीला हा निर्णय घ्यावा लागणार आहे. हे सगळं ईश्वरी कशा पद्धतीने करणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे राकेश ईश्वरीच्या मागे आलेला असतो आणि तो ईश्वरीला म्हणत असतो की तुझं जे काय चाललंय ते मला माहिती आहे, पण माझी इंदोरी जिलेबी एकदा फक्त माझी हो. मान्य आहे तुझं अर्णवसोबत लग्न झालेलं आहे, पण तरीही संसार आपल्या दोघांचाच होणार आहे. तू फक्त माझी आहे असं तो तिला बोलत असतो. खरं तर ईश्वरीला खूप राग आलेला असतो. ईश्वरी म्हणत असते, राक्षस आहेस तू, राक्षस, कारण तुझ्याकडून कोणत्याच गोष्टी व्यवस्थित होऊ शकत नाही. तू खूपच निर्लज्ज लेवलचा माणूस आहेस. तेव्हा तो म्हणतो, असू दे ना, राक्षस असला तरी तुझाच आहे, असं तो तिला बोलत असतो. मग ईश्वरीला खूप राग येतो. तेवढ्यात अर्णव ईश्वरीला शोधत बाहेर येतो आणि म्हणतो की मिस इंदोर, तू इथं आहेस?
किती वेळा तुला सांगितलंय मी, आता नको ना बाहेर थांबत जाऊ, असं तो तिला बोलत असतो. ईश्वरी शांतपणे तिथं असते. ईश्वरीला खरं तर या राकेशचा खूप राग आलेला असतो. तेवढ्यातच अर्णव राकेशकडे येतो आणि म्हणतो, जीजू तुमचं काय चाललंय मला कळत नाहीये, म्हणजे ईश्वरीच्या मागे मागे का फिरता तुम्ही? कारण मुद्दामच त्याला रिस्पेक्ट देऊन तो बोलत असतो. राकेश म्हणतो की चिंटू तू छोटा आहेस रे अजून, चिंटुकला आहेस चिंटुकला, असं तो त्याला बोलू लागतो. ईश्वरी मात्र तोऱ्यातच अर्णवचा हात पकडते आणि अर्णवसोबत आतमध्ये जाते. राकेश पाहतच राहतो. तोपर्यंत अंजलीने जेवणाची सगळी तयारी केलेली असते आणि म्हणत असते की अगं किती वेळ झाला ईश्वरी, किती वेळ झाला आम्ही सगळेजण थांबलोय, कुठं होता तुम्ही दोघंजण? तेव्हा ईश्वरी सांगू लागते की अंजली तर इथेच बाहेर होतो, आलोय आत्ता, घेते मी सगळ्यांना वाढायला. तेव्हा अंजली म्हणते की अगं झालंय, चल घेऊया आपण पण एकत्रच बसूया, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे राकेशचं जे वागणं असतं ते खूप विचित्र असतं हे जाणवत असतं. आणि तेव्हा मात्र ईश्वरीकडे तो पाहत असतो आणि ईश्वरीला तो जाणून बुजून असं म्हणत असतो की तूच मला जेवायला वाढ. तेव्हा मात्र ईश्वरी शांतपणे बाजूला जात असते. ईश्वरीला माहिती आहे की या माणसाचा काटा कसा काढायचा ते. आणि त्याचबरोबर ईश्वरी पाहत असते आणि जाणून बुजून त्याच्यापासून दूर जाते आणि मग अर्णवच्या जवळ जाऊन उभी राहते. अर्णवला म्हणू लागते की अर्णव सर, काय वाढू तुम्हाला? म्हणजे मला असं वाटतंय की आज मी इंदोरी स्पेशल जेवण बनवलं आहे ना, तर तुम्ही तेच खाल्लं पाहिजे, असं ईश्वरी अर्णवला मुद्दामून म्हणत असते. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा अंजली तिथं असते. अंजली म्हणते की अगं नाही गं ईश्वरी, नाही खाणार तो, मी तुला सांगते ना, कारण त्याला नाही आवडत हे सगळं. तेव्हा अर्णव म्हणतो की तसं नाही आहे ताई, मला हवं आहे हे सगळं, मलाही खायचं आहे, मी कुठं म्हणलं आहे की मला आवडत नाही आहे, मला माझ्या बायकोच्या हातचं जेवण आवडतं. तेव्हा अंजली म्हणू लागते, बघितलं का ईश्वरी, हा एवढा बदल झाला आहे त्याच्यामध्ये, अगं कधीच नव्हता तो असा, आता बघितलं ना. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे पाहत असते, अर्णव ईश्वरीकडे पाहत असतो आणि दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा दोघंही एकमेकांना छान अशी स्माईल देतात. त्याच वेळी आपल्याला पाहायला मिळतं की अंजली मात्र त्या दोघांनाही चिडवत असते. मुद्दामच राकेश तिथे डायनिंग टेबलवरती बसलेला असतो आणि ईश्वरीकडे पाहत असतो. तो ईश्वरीला खुणावत असतो की ये माझ्या ताटामध्ये तू जेवण वाढ, परंतु ईश्वरी मात्र अजिबात हलत नसते. तिने अर्णवला ऑलरेडी खुणवून सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर ते दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. अर्णवच्या लक्षात आलेलं असतं की काय गोंधळ होणार आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी चालू असतात. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की अर्णव म्हणतो की बायको, आता तू एवढं स्पेशल जेवण बनवलंय म्हणतेस तर तुझ्या हाताने भरव ना मला. मग ईश्वरी अर्णवला घास भरवते. अंजली म्हणते, चिंटू आजकाल तुला रोजच ईश्वरीने जेवायला भरवायला लागतं रे, स्वतःच्या हाताने जेवत नाही आहे. आणि त्याचबरोबर हे सगळं तिथं चालू असतं. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र तिथे अर्णव तिच्याकडे पाहत असतो आणि म्हणत असतो की अगं माझी बायकोच आहे ना एवढी चांगली. तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा चालू आहे तेव्हा मात्र राकेशला खूप राग आलेला असतो. तेव्हा राकेश म्हणत असतो की मी सोडणार नाही, ही माझी आहे, मिस इंदोर, इंदोरी जिलेबी माझी आहे. तर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा ईश्वरी अर्णवच्या शेजारी असते आणि अर्णवशी छान वागत असते. हे रोजचं चाललेलं असतं. दोघंही एकमेकांशी बोलत असतात, मजा मस्ती करत असतात आणि जेव्हा राकेश समोर असतो तेव्हा तर या दोघांचा माहोल हा वेगळाच झालेला असतो. दोघंही रोमॅन्टिकसुद्धा होत असतात. मग आता सगळ्यांची जेवणं झालेली असतात. अंजली आणि ईश्वरी दोघेही आवरत असतात. राकेश तिथे येतो आणि बोलू लागतो. राकेश म्हणतो, बायको हे सगळं काय चाललंय? त्याच वेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मात्र खूपच छान पद्धतीने घडत असतात. तेव्हा मात्र बिचारी अंजली काहीच तिच्या मनात नसतं. तेव्हा ती पाहत असते. तेव्हा राकेश तिथे येतो आणि म्हणतो की ईश्वरी, खरंच तुम्ही खूप छान जेवण बनवता. घरचं जेवण पहा मला मला खायला मिळतंय ना, खूप बरं वाटतंय. नाही, अंजलीही तसं छानच बनवते, पण तुम्हीसुद्धा छान बनवताय, असं हे बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे राकेश हे सगळं बोलत असतो. राकेश मुद्दामूनच ह्या गोष्टी तिथे करत असतो. ईश्वरी म्हणत असते की मी आलेच हां. ते अर्णवकडे जाते आणि मग अर्णव रूममध्ये नसतो, तो थोडा बाहेर गेलेला असतो. त्याच वेळी आपल्याला पाहायला मिळतं की ती गणू बाप्पाच्या समोर उभी असते, म्हणत असते की मला ना अर्णव सरांच्याबद्दल चुकीचा गैरसमज झालेला होता. ते खूप चांगले आहेत, त्यांनी माझ्यासाठी इतकं सगळं केलं आहे. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र ईश्वरी मनापासून गणूबाप्पाला म्हणत असते की माझ्या मनात ना अर्णव सरांमुळं फुलपाखरू उडत आहेत, खूप छान वाटतंय मला, हे नातं जपावं वाटतंय. अर्णव पाठीमागून आलेला असतो आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव पाहत असतो, ऐकत असतो आणि गालातल्या गालात लाजत असतो आणि पाठीमागून येऊन ईश्वरीला घट्ट पकडतो. ईश्वरी म्हणते, काय? तेव्हा अर्णव म्हणतो की गणूबाप्पाला जे सांगत होते ते मलाही सांग ना. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते, म्हणजे तुम्ही माझं आणि गणूबाप्पाचं बोलणं चोरून ऐकलं? तेव्हा अर्णव म्हणतो की अगं तू एवढ्या मोठ्याने बोलत होती ना की कोणीही ऐकेल. तेव्हा मात्र ती म्हणते की नाही ऐकायचं कोणी, ते माझं आणि त्याचं सिक्रेट असतं. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की बरोबर आहे, पण आता तू एवढी मोठ्याने बोलतेस तर मी काय करणार ना मग? पण माझ्याबद्दलच बोलत होतीस ना, मग सांग ना आता मला काय म्हणत होतीस? तेव्हा ईश्वरी म्हणते, ते काही नाही, ते माझं आणि गणूबाप्पाचं आहे. तेव्हा अर्णव तिला म्हणत असतो, मलाही नातं टिकवायला आवडेल, या नात्यामध्ये पुढचं पाऊल टाकायला आवडेल, असं ईश्वरीला तो बोलतो. आणि तेव्हा मात्र ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते आणि ईश्वरी म्हणत असते की खरंच? तेव्हा अर्णव म्हणत असतो की हो खरंच. आणि दोघंही खूप खुश झालेले असतात. फायनली दोघांच्याही आयुष्यात हा आनंदाचा क्षण येत असतो. ईश्वरीने ते नातं ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि राकेश मात्र हे सगळं बोलणं बाहेर उभा राहून ऐकत असतो. अर्णव म्हणतो की उद्या आपल्याला बाहेर जायचं आहे, तयार राहा. मग अर्णवने ठरवलेलं असतं. आता राकेश रूममध्ये येतो. अंजली मात्र जाम खुश असते. हे सगळं पाहून तिला खरंच खूप बरं वाटत असतं. आणि अंजली म्हणत असते की माझ्या चिंटूचा आणि ईश्वरीचा सुखाचा संसार होतोय ना, खरंच मला खूप बरं वाटतंय. माझ्या मनावरचं ओझं हलकं झालं. लग्न झालं तेव्हा दोघंही खूपच वेगळ्या मूडमध्ये होते, परंतु आत्ता खरंच खूप चांगल्या गोष्टी घडत आहेत असं अंजली बोलत असते. तेव्हा मात्र राकेशला इकडे आपल्याला पाहायला मिळतं की राकेशला खूप हे सगळं घडत असतं. राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश शांतच तिथे बेडवर बसून राहतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी उठलेली असते, देवाची पूजा करते. अर्णव पण आलेला असतो. अर्णव आणि ईश्वरी दोघंही बोलत असतात. अर्णवसाठी त्याचा प्रोटीन शेक ईश्वरीने तयार केलेला असतो आणि तो प्रोटीन शेक त्याला देत असते आणि त्याला म्हणत असते की हे घ्या. आणि अर्णवच्या पुढे पुढे ईश्वरीचं हे जे काही करणं असतं ते मात्र राकेशला आवडत नसतं. अर्णव म्हणतो, बायको तयार हो, आपल्याला बाहेर जायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, पण हे सगळं आवरून घेते ना. अर्णव म्हणतो की नाही नको, सुवर्णाताई आहेत ते आवरतील, तू आवर चल, आपल्याला जायचं आहे.
असं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र आजीही तिथं असते. आजी पाहत असते, ठीक आहे, आपला नातू आनंदात आहे ना, या गोष्टीचं आजीला सुद्धा बरं वाटत असतं. ती विचार करते की चालेल, होईल सगळं व्यवस्थित, बघूया. गुरुजींनी काही शांती वगैरे करायला सांगितली तर ते करता येईल मॅनेज, असा विचार आजीने सुद्धा केलेला असतो. आणि आजी म्हणत असते की चालेल, बघूया काय होतंय. आणि इकडे आता राकेश म्हणतो की मला एका मीटिंगसाठी बाहेर जायचं आहे. अंजली म्हणते, अहो काय झालं अचानक, कुठं जायचं आहे तुम्हाला? राकेश मुद्दामच सांगत असतो. आणि त्याचवेळी राकेश तिला म्हणतो की अगं खरंच बायको मी जातो, राणी सरकार जायचं आहे. हे दोघं निघाले की यांच्या मागावर तो निघालेला असतो. आजी मात्र देवाच्या पुढे हात जोडून असते. अंजली म्हणते की आजी तुलाही बरं वाटतंय ना, म्हणजे तुलाही आता छान वाटतंय ना, तूही खुश आहे ना या सगळ्यांमुळं? तेव्हा इकडे राकेश मागं गेलेला असतो. ईश्वरी आणि अर्णवला ही गोष्ट चांगलीच माहिती असते की राकेश त्यांच्या मागावर आलेला आहे. मग दोघंही पाहू लागतात. त्यांच्या लक्षात येतं की काय होणार आहे. अर्णव एका कॅफेमध्ये त्याने टेबल बुक केलेला असतो. छान असा रोमॅन्टिक माहोल असतो, खूप छान अशी सजावट केलेली असते. आणि ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तुला माहिती आहे का मी कधी प्रेमात पडलो हे मला माहीतच नाही आहे. म्हणून तर मी प्रत्येक वेळेस तुझ्याकडे येत होतो, त्या राकेशच्या तावडीतून तुला सोडवण्याचा प्रयत्न करत होतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर खरंच मीही तुमच्यावर खूप प्रेम करते. राकेश मात्र तोंडावर रुमाल गुंडाळून आलेला असतो. अर्णव आणि ईश्वरी या दोघांनीही राकेशला ओळखलेलं असतं. तिथे शेजारच्या टेबलवरती तो असतो. तर ईश्वरी तर खूपच पुढची निघालेली असते. ईश्वरीने छान असा गुलाबाचा बुके घेतलेला असतो आणि गुडघ्यावर बसून अर्णवला प्रपोज केलेलं असतं. ईश्वरी स्वतःहून अर्णवला प्रपोज करते हे पाहून अर्णवला सुद्धा खूप बरं वाटलेलं असतं आणि तो सुद्धा खूप खुश असतो. पण राकेश हे सगळं पाहतोय ही गोष्ट अर्णवच्या लक्षात आलेली असते आणि अर्णव मात्र त्या दोघा त्याच्याकडे पाहत असतो. आणि मग ईश्वरीने केलेलं जे प्रपोज आहे ते ॲक्सेप्ट करतो आणि ईश्वरीला जवळ घेतो. ईश्वरीने सुद्धा अर्णवला छान अशी मिठी मारलेली असते आणि I love you म्हणालेली असते. आता मात्र राकेशच्या शिट्ट्या वाजलेल्या असतात. राकेशला कळायचं बंद झालेलं असतं. राकेश म्हणू लागतो की हे सगळं काय होतंय, आणि राकेशची तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि तो म्हणत असतो की सोडणार नाही मी आता, खरंच आता मी सोडणार नाही, असं म्हणत त्याची चिडचिड वाढत चाललेली असते. परंतु ईश्वरीने राकेशला जो दणका दिलाय तो मात्र खूप भारी आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.